नमस्कार. श्री न रा परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचायला घेतो आहोत. आज आपण तिसऱ्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. कामारपुकूरचा शिवाचा संसार. माझी आई अत्यंत सरळ स्वभावाची होती. तिला लोकांना खाऊ घालणे फार आवडत असे. ती लहान मुलांवर फार प्रेम करी. श्री रामकृष्ण. ज्या दिवशी क्षुदिराम आपली पत्नी, मुलगा व तान्ही मुलगी यांना घेऊन कामारपुकूरच्या पर्णकुटिकेत प्रथम राहण्यास गेले, त्या दिवशी त्यांच्या मनात काय विचार घोळत असतील हे सांगत बसण्यापेक्षा समजणेच अधिक बरे. ईश्य द्वेषपूर्ण संसार त्या दिवशी त्या दोघांनाही अमावस्येच्या काळ्याकुट्ट भयाण स्मशानासारखा भासू लागला. सुखलालांच्या स्नेह, औदार्य, दया इत्यादी गुणांचा अनुभव येऊन त्यांच्या अंतःकरणात सुखाशेचा जरी थोडा वेळ प्रकाश पडला तरी दुसऱ्याच क्षणी तो नाहीसा होऊन त्यांच्या अंतःचक्षुंना पुन्हा जिकडे तिकडे अंधारच दिसू लागला. आपली पूर्वीची व हल्लीची स्थिती यातील फरक वरचेवर त्यांच्या मनात येऊ लागला. संकटे आल्यानेच माणसाला संसाराची असारता आणि अनित्यता नीट पटू लागते हे लक्षात ठेवता क्षुदिरामांच्या हृदयात त्यावेळी वैराग्याचा उदय झाला हे साहजिकच होय. वर सांगितलेल्या चमत्कारी व अयाचित रीतीने मिळालेल्या आश्रयाची आठवण होऊन त्यांचे हृदय ईश्वराच्या भक्तीने व निर्भयतेने अधिकच भरून गेले आणि श्री रामचंद्रांच्या पायी पूर्ण भावाने आत्मसमर्पण करून व संसाराविषयी उदासीन होऊन त्यांनी आपला वेळ आता भगवंताच्या पूजा ध्यानात घालवण्यास सुरुवात केली. संसारात राहूनही संसाराविषयी उदासीन झाल्यामुळे ते एखाद्या वानप्रस्थाप्रमाणे आपले दिवस घालवू लागले. याच सुमारास घडलेल्या एका गोष्टीने त्यांचा धर्मविश्वास अधिकच वाढला. एक दिवस काही कामासाठी त्यांना जवळच्या एका गावी जावे लागले. तेथून परत येत असता थकून जाऊन क्षणभर विश्रांती घेण्यासाठी ते एका झाडाखाली बसले व लगेच त्यांना झोप लागली. झोपेत त्यांना एक विलक्षण स्वप्न पडले. श्री रामचंद्र बालवेशात त्यांच्यापुढे उभे राहून एका जागेकडे बोट दाखवून त्यांना म्हणाले, मी या जागी आज कित्येक दिवस उपाशी पडलो आहे. मला आपल्या घरी घेऊन चल. तुझी सेवा ग्रहण करण्याची मला फार इच्छा आहे. भगवंताची अशी आयाचित कृपा पाहून त्यांचे हृदय भरून येऊन नयनातून आनंदाश्रू वाहू लागले व इतक्यात ते जागे झाले. या अद्भुत स्वप्नाचा अर्थ काय असावा अशा विचारात ते आहेत इतक्यात त्यांची दृष्टी एका जागेवर गेली व स्वप्नात श्री रामचंद्रांनी दाखवलेली जागा हीच असे त्यांनी ओळखले. ते तत्क्षणी उठले व जवळ जाऊन पाहतात तो एका सुंदर शाळीग्राम शिळेवर एक भुजंग फणा काढून डुलत आहे. त्यांची चाहूल लागताच भुजंग कोठे नाहीसा झाला.
क्षुदिरामाने पुढे होऊन ती शिळा हातात घेतली व तिच्या लक्षणावरून पाहतात तो ती खरोखरीच रघुवीर शिला हे पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. पुढे घरी परत आल्यावर त्यांनी त्या शिलेची प्राणप्रतिष्ठा केली आणि तेव्हापासून ते तिची नियमित पूजा करू लागले. श्रीरामाशिवाय ते शीतलादेवीचीही पूजा करत असत. वाईट दिवस एकामागून एक निघून जात चालले आणि क्षुदिरामही सर्व प्रकारच्या दुष्ट कष्टांविषयी उदासीन राहून परमेश्वरावर भार घालून शांत चित्ताने व धर्ममार्गाने कालक्रमणा करू लागले. घरी एखाद्या दिवशी मुठभर धान्य नसावे. साध्वी चंद्रादेवींनी ही गोष्ट दुःखित अंतःकरणाने पतीजवळ निवेदन करावी. क्षुदिरामांनी ते ऐकूनही लेश मात्र विचलित न होता तिला आश्वासन देऊन म्हणावे, काही हरकत नाही. जर रामचंद्रालाच आज उपवासी राहावायचे असेल तर त्याच्याबरोबर आपणही उपवासी राहू. सरळ अंतःकरणाच्या चंद्रादेवींनीही पतीप्रमाणेच परमेश्वरावर भाल घालून आपली गृहकृत्ये करू लागावे आणि आश्चर्याची गोष्ट, त्या दिवशीचे त्यांचे संकट कसे ना कसे तरी दूर व्हावे. परंतु अशा प्रकारचे अत्यंत कठीण प्रसंग क्षुदिरामास फार दिवस भोगावे लागले नाहीत. श्री सुखलालजींनी त्यांना जी दीड बिघे जमीन दिली होती तीत लवकरच त्यांच्या लहानसा संसाराला पुरून अतिथी अभ्यागतांच्या सेवेस उरेल इतके धान्य उत्पन्न होऊ लागले. ते शेतकऱ्यास आपली जमीन वाट्याने देत व पेरणीच्या वेळी श्री रामचंद्राचे नाव घेऊन प्रथम स्वतः काही मोठी धान्य पेरीत नि मग बाकीचे काम इतर लोक करीत. अशा प्रकारे दोन तीन वर्षे लोटली व क्षुदिरामांचा संसार जाडे बरडे अन्नवस्त्र मिळत राहून कसाबसा चालू राहिला. परंतु या दोन तीन वर्षात त्यांच्या हृदयात जशी शांती, संतोष व ईश्वर निर्भरता दृढ झाली तशी होण्याचे फारच थोड्यांच्या भाग्यात असते. मन निरंतर अंतर्मुख राहू लागल्या कारणाने मधून मधून त्यांना दिव्य दर्शने होऊ लागली. रोज सकाळी व संध्याकाळी संध्या करताना गायत्री ध्यानाचे वेळी ते इतके तन्मय होत की त्यांचे वक्षस्थळ आरक्त होई व मिटलेल्या डोळ्यातून एकसारख्या प्रेमाश्रुधारा वाहू लागत. प्रभात समयी हातात परडी घेऊन पूजेसाठी फुले तोडीत असता त्यांना असे दिसावे की आपली आराध्य देवता श्री शीतलादेवी आठ वर्षाच्या मुलीचे रूप घेऊन तांबडे वस्त्र नेसून नि नाना प्रकारचे अलंकार घालून हसत हसत आपल्याबरोबर येत आहे व फुललेल्या झाडांच्या फांद्या वाकून धरून फुले तोडण्याला आपणास मदत करीत आहे. या व अशाच इतरही दिव्य दर्शनांनी त्यांचे हृदय नेहमी उत्साहपूर्ण राही आणि अंतःकरणातील दृढ विश्वास व भक्ती मुखावर उमटून त्यांचे वदन नेहमी तेजस्वी दिसे. त्यांची ती धीरगंभीर, शांत व तेजस्वी मुद्रा पाहून गावातील लोकात हळूहळू त्यांच्याविषयी फार भक्ती व श्रद्धा उत्पन्न झाली आणि ते त्यास एखाद्या ऋषीसारखा मान देऊ लागले. ते रस्त्याने येत आहेत असे पाहताच त्यांनी आपल्या गप्पा बंद कराव्यात व मोठ्या आदराने उठून त्यास सन्मान द्यावा.
तळ्यात ते स्नान करीत असताना त्यांचे स्नान होईतो इतरांनी स्नानास उतरू नये, त्यांचा आशीर्वाद कधीही विफल होणार नाही या दृढ भावनेने त्यांनी सुखदुःखाच्या प्रसंगी त्यांचा आशीर्वाद घ्यावा. श्रीमती चंद्रादेवी स्नेह व सरलता यांची मूर्तिमंत पुतळीच होत्या. त्यांची अलौकिक दया व प्रेम यांनी मोहित होऊन जाऊन गावातील लोक त्यांना आईसारखा मान देत. संकटसमयी त्यांना त्यांच्याकडून सहानुभूती व यथाशक्ती सहाय्य हटकून मिळे. दरिद्री लोकांची पूर्ण खात्री असे की चंद्रादेवीकडे गेल्यावर आपल्याला एक मूठभर भिक्षा तर मिळेलच, पण शिवाय त्यांच्या स्नेह दयामय दर्शनाने आपल्या अंतरात्म्याला शांती देखील मिळेल. साधू, संन्यासी, फकीर यांना माहीत असे की त्यांच्या घरचे दार आपल्यासाठी नेहमीच खुले आहे. शेजारच्या मुलांना ठाऊक असे की चंद्रादेवीजवळ जर एखाद्या गोष्टीबद्दल हट्ट घेऊन बसले तर कोणत्या तरी मार्गाने तो पूर्ण होईलच. अशा प्रकारे गावातील लहान थोर स्त्री पुरुष क्षुदिरामांच्या पर्णकुटीकडे नेहमी जात येत असत आणि ती दरिद्री पर्णकुटीही नेहमी एक प्रकारच्या अपूर्व शांतीने भरलेली असे. पूर्वी सांगितलेलेच आहे की क्षुदिरामांना रामशिला नावाची एक बहीण व निधिराम व कानाईराम म्हणजे रामकानाई या नावाचे दोन लहान भाऊ होते. देरेगावचे सर्वस्व नाहीसे होण्याच्या वेळी रामशिलेचे वय पस्तीस वर्षाचे व भावांची वये तीस व पंचवीस होती. पश्चिमेस सहा कोशावर असलेल्या छिलिमपूरच्या भागवत बंदोपाध्यायांशी रामशिलेचा विवाह झाला होता व तिला रामचांद नावाचा एक मुलगा व हेमांगिनी नावाची एक मुलगी झाली होती. क्षुदिरामांवर आलेल्या संकटाच्या वेळी या मुलांची वये अनुक्रमे सुमारे एकवीस व सोळा अशी होती. श्रीयुत रामचांद मेदिनीपूर गावी वकिली करू लागले होते. हेमांगिनीचा जन्म देरेगावी मामाच्याच घरी झाला होता व मामाच्या घरच्या सर्वांचा तिच्यावर फार लोभ होता. क्षुदिराम तर तिच्यावर स्वतःच्या मुलीसारखे प्रेम करीत व तिचे विवाहाचे वय झाले तेव्हा कामारपुकूरच्या वायव्येस पंचवीस कोसावर असलेल्या शिहड गावच्या श्री रामचंद्र मुखर्जींशी तिचे लग्न त्यांनी स्वतः करून दिले. हेमांगिनीला पुढे राघव, रामरतन, हृदयराम व राजाराम असे चार पुत्र झाले. क्षुदिरामाचा भाऊ निधिराम याला काही मुलबाळ झाले की नाही याचा पत्ता लागला नाही. सर्वात लहान रामकानाई याला रामतारक उर्फ हालधारी व कालिदास असे पुत्र होते. रामकानाई हा भक्तिमान व भाविक होता. एकदा कुठल्याशा जत्रेत रामचरित्रावर नाटक चालले होते ते तो पाहत होता. रामाच्या वनवास गमनाचा प्रसंग होता. तो पाहत असता त्यात तो इतका तन्मय होऊन गेला की सर्व प्रकार आपल्यासमोर खरोखरीच घडत आहे अशा बुद्धीने रामाला वनवासाला पाठवण्याचे कारस्थान रचणाऱ्या कैकेयीचे सोंग घेणाऱ्याला मारण्यासाठी तो रंगभूमीवर धावून गेला. रामशिलेचा मुलगा रामचांद हा मेदिनीपुरात वकिली करू लागला होता असे वर सांगितलेच आहे. त्याला आपल्या धंद्यात हळूहळू बराच पैसा मिळू लागला. आपल्या मामावर आलेले संकट पाहून तो क्षुदिरामला दरमहा पंधरा रुपये व निधिराम व कानाईराम यास प्रत्येकी दहा रुपये पाठवू लागला. आपल्या भाच्याची खबर वेळचे वेळी न कळल्यास क्षुदिरामास चैन पडत नसे व त्याचे कुशल समजण्यासाठी ते मेदिनीपुरात जाऊन दोन चार दिवस राहून परत कामारुपुकुरास येत असत. मेदिनीपुरात ते असेच एकदा जात असता वाटेत घडलेली एक गोष्ट आम्ही ऐकली आहे. तिच्यावरून क्षुदिरामाचे अंतःकरण कसे भक्तिपूर्ण होते हे दिसून येईल. मेदिनीपूर गाव कामानुपुकूरच्या नैऋत्येस सुमारे चाळीस मैलावर आहे. रामचांदाकडील हकीकत बरेच दिवसात न समजल्यामुळे क्षुदिरामास फार काळजी लागली व मेदिनीपुरात जाण्यास ते एक दिवस घरून निघाले. तेव्हा माघ की फाल्गुन महिना असावा. बेलाच्या झाडाची सर्व पाने त्यावेळी गळून पडतात व नवीन पाने येईतो महादेवास वाहण्याकरता लोकांना पाने मिळण्यास फार त्रास पडतो. घरून निघण्यापूर्वी काही दिवसापर्यंत क्षुदिरामांना असाच त्रास पडला होता. क्षुदिराम अगदी पहाटे उठून निघाले व पंधरा सोळा मैल वाट चालून एका गावी पोहोचले. तेथील बिल्ववृक्षांना नुकतीच पाने फुटली होती व ती पाहून त्यांच्या मनास फार आनंद झाला. मेदिनीपुरात जाण्याची गोष्ट अगदी विसरून जाऊन ते त्या गावात गेले व तेथून एक परडी व पंचा विकत घेऊन आले. ती नीट धुवून त्यात ती नवीन बेलाची कोवळी कोवळी पाने भरून त्यांनी तो पंचा भिजवून त्यावर घातला व पुन्हा कामारुपुकूरची वाट धरली आणि बारावर दोन वाजता ते आपल्या घरी पोहोचले. घरी पोहोचताच त्यांनी स्नान केले व त्या बिल्वपत्रांनी मोठ्या आनंदाने व भक्तीने श्री महादेव व शीतलादेवी यांची यथासांग पूजा करून मग स्वारी जेवावयास बसली. चंद्रादेवींनी आता वेळ पाहून मेदिनीपुरास न जाता परत येण्याचे कारण त्यांना विचारले व नव्या नव्या बिल्वपत्रांची देवतार्चन करण्याच्या लोभात आपल्या पतीला गावात जाण्याचे विस्मरण झाले हे ऐकून त्यांना अत्यंत विस्मय वाटला. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून क्षुदिराम पुन्हा मेदिनीपुरास गेले. असो. एक दोन होता होता कामरुपुकुरास येऊन क्षुदिरामास सहा वर्षे झाली. रामकुमार व कात्यायनी आता पंधरा व दहा वर्षाची झाली होती. त्यांचे विवाहयोग्य वय झालेले पाहून त्यांनी कामारुपुकूरच्या वायव्येस एका कोसावर असलेल्या अनुडगावच्या केनाराम बंदोपाध्यायांशी कात्यायनीचा विवाह केला व केनारामची बहीण रामकुमारास करून घेतली. रामकुमाराचे जवळच्याच एका पाठशाळेत साहित्यशास्त्र व व्याकरण यांचे अध्ययन झाले होते व हल्ली तो स्मृतिशास्त्राचा अभ्यास करत होता. आणखी तीन चार वर्षे लोटली. या अवधीत श्री रामचंद्राच्या कृपेने क्षुदिरामांची संसार यात्रा नीट चालली होती. रामकुमाराने आपले अध्ययन समाप्त केले होते व यथाशक्ती द्रव्योपार्जन करून तो आपल्या पित्यास संसार चालवण्यास मदत करू लागला होता.
क्षुदिरामही निश्चिंत मनाने ईश्वर आराधनेत अधिक काल घालवू लागले होते. याच अवधीत क्षुदिरामांचे आश्रयदाते श्री सुखलाल गोस्वामी यास दैवाज्ञा झाली. क्षुदिरामांना त्यांच्या मृत्यूमुळे फारच दुःख झाले. रामकुमार मोठा होऊन संसाराचा भार वाहण्यास समर्थ झाल्यामुळे क्षुदिरामास इतर गोष्टींकडे लक्ष देण्यास आता अवसर सापडला. तीर्थयात्रा करण्याची इच्छा होऊन त्यांनी त्या सुमारास दक्षिणेकडील बहुतेक तीर्थे केली व सेतुबंधाहून एक बाणलिंग आणून आपल्या देव्हारात ठेवले. हे बाणलिंग कामारुपुकुरात क्षुदिरामांच्या घरी अजून आहे. तीर्थयात्रेवरून परत आल्यावर सुमारे दोन वर्षांनी चंद्रादेवींना बऱ्याच वर्षानंतर एक मुलगा झाला. रामेश्वरच्या यात्रेवरून परत आल्यावर हा मुलगा झाला म्हणून त्याचे नाव क्षुदिरामांनी रामेश्वर हेच ठेवले. त्यानंतर आणखी आठ वर्षे लोटली. रामकुमार स्मृतीनुसार विधिव्यवस्था सांगून व शांती स्वस्त्ययनादी कर्मे करून आपल्या पित्याच्या संसारात मदत करू लागले होतेच. म्हणून आता पूर्वीप्रमाणे क्षुदिरामांना सांसारिक कष्ट नव्हते. शांती स्वस्त्ययनादी कर्मात रामकुमार फार प्रवीण झाले होते व असे सांगतात की या कामी त्यांना दैवी शक्ती प्राप्त झाली होती. शास्त्राच्या अध्ययनाने त्यांची शक्तीच्या उपासनेवर फार श्रद्धा उत्पन्न झाली होती व त्यांनी एका गुरुकडून देवी मंत्रही घेतला होता. आपल्या इष्टदेवतेची पूजा करताना एक दिवस त्यांना एक अद्भुत दर्शन झाले. ज्योतिषशास्त्रात आपणास सिद्धी प्राप्त व्हावी या हेतूने प्रत्यक्ष देवी आपल्या जिव्हाग्री काही एक मंत्र आपल्या अंगुलीने लिहित आहे असे त्यांनी पाहिले. त्या दिवसापासून रोग्याला पाहता क्षणी तो बरा होईल की नाही हे त्यांना समजत असे आणि म्हणून रोग्यासंबंधी ते जे म्हणत ते खरे होत असे. एकेवेळी एक गृहस्थ सस्त्रीक नदीवर स्नानास आले होते. रामकुमार नदीवरच होते. त्या स्त्रीचे तोंड नजरेस पडताच त्यांनी जाणले की ही स्त्री उद्या मरणार आहे व त्यांनी तिच्या नवऱ्यासही ते सांगितले. स्त्री निरोगी असल्याने ही गोष्ट तिच्या नवऱ्यास खोटी वाटली, पण ती स्त्री खरोखरच दुसऱ्याच दिवशी एकाएकी मरण पावली. रामकुमारास स्वतःच्या पत्नीचाही मरणकाळ समजला होता. प्रसूत होताच ती मरेल असे त्यांनी जाणले होते व पुढे घडलेही तसेच. इसवी सन अठराशे पस्तीसला क्षुदिरामांना पुन्हा तीर्थयात्रा करण्याची प्रबल इच्छा झाली. त्यांचे वय आता साठ वर्षाचे झाले होते, तरी गयेस पायी जाण्याचा त्यांनी बेत केला. तीर्थयात्रेसंबंधी हृदयने आम्हास असे सांगितले की कात्यायनी आजारी होती म्हणून एक दिवस क्षुदिराम तिच्या समाचारास अनुड गावी गेले. आपल्या कन्येची सारखी बडबड व हातवारे पाहून त्यांनी जाणले की हिला भूतबाधा झाली आहे. त्यांनी श्री भगवानाचे स्मरण करून भूतास म्हणले, तू भूत अस नाहीतर कोणी अस, माझ्या मुलीला सोडून जा.
ते भूत म्हणाले, तू गयेस जर पिंडदान करशील तर मी या योनीतून मुक्त होईल, म्हणून गयेस जाण्यास तू निघताच मी तुझ्या मुलीस सोडीन. यावरून क्षुदिरामांनी गयेची यात्रा करण्याचे ठरवले. कारण कोणतेही असो, या साली क्षुदिरामांनी गयेची यात्रा केली हे खास. क्षुदिराम गयेत जाऊन पोचले. त्यावेळी चैत्र मास होता. तेथे चैत्रातच पिंडदान करावे अशी शास्त्राज्ञा असल्यामुळे ते चैत्रात गेले असावेत. एक महिना तेथे राहून यथाशास्त्र सर्व कर्मे केल्यावर शेवटी श्री गदाधराच्या चरणी त्यांनी पिंडदान केले. यथाशास्त्र क्रिया करून पितृऋणातून आज आपण मुक्त झालो या विचाराने त्यांना अत्यंत समाधान वाटले आणि परमेश्वराने आपल्यासारख्या यक्कश्चित माणसाकडून आपली नीट सेवा करून घेतली हा विचार मनात येऊन त्यांचे अंतःकरण कृतज्ञतेने, नम्रतेने व प्रेमाने भरून आले. दिवसाची तर गोष्टच नाही, रात्री निजताना सुद्धा हाच एक विचार त्यांच्या अंतःकरणात घोळू लागला. एके रात्री त्यांना एक स्वप्न पडले. त्यांनी असे पाहिले की श्री गदाधराच्या चरणी पितरांना आपण पिंडदान करत आहोत व आपले सर्व पितर दिव्य देह धारण करून ते पिंड मोठ्या आनंदाने ग्रहण करून आपणास आशीर्वाद देत आहेत. त्यांच्या दर्शनाने आपणास आनंद झाला असून आपण सद्गदित होऊन पितरांना वारंवार नमस्कार करीत आहोत. इतक्यात त्यांना असे दिसले की एका अदृष्टपूर्व ज्योतीने मंदिर भरून गेले आहे व आपले सर्व पितर एका सिंहासनाच्या बाजूने दोन ओळीत गंभीरपणे उभे राहून त्या सिंहासनावर बसलेल्या एका अद्भुत पुरुषाची हात जोडून स्तुती करत आहेत. इतक्यात तो दिव्य तेजस्वी व श्यामसुंदर असा पुरुष स्नेहमय दृष्टीने आपणाकडे हसत हसत पाहत आहे व जवळ येण्यासाठी इशारा करत आहे असे त्यांना दिसले. क्षुदिराम एखाद्या यंत्राप्रमाणे ओढले जाऊन त्याच्यासमोर उभे राहिले आणि भक्तियुक्त अंतःकरणाने त्या पुरुषाला साष्टांग नमस्कार घालून सद्गदित चित्ताने त्यांची नाना प्रकारे स्तुती करू लागले. तो दिव्य पुरुष त्यांच्या स्तुतीने संतुष्ट होऊन घनगंभीर पण मधुर वाणीने त्यांना म्हणाला, क्षुदिराम, तुझ्या भक्तीने मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. पुत्ररूपाने तुझ्या घरी अवतीर्ण होऊन मी तुझी सेवा ग्रहण करीन. इतक्यात त्यांची झोप मोडली. आपण कोठे आहोत हेच त्यांना बराच वेळ समजेना. हळूहळू त्यांना सर्व आठवण झाली आणि परमेश्वराचे नामस्मरण करीत ते उठून बसले. स्वप्नाबद्दल त्यांच्या मनात नाना प्रकारचे विचार घोळू लागले, पण शेवटी त्यांच्या श्रद्धासंपन्न हृदयाची खात्री झाली की देवस्वप्न कधीच खोटे होत नाही. आपल्या उदरी कोणी महापुरुष जन्म घेणार आणि आपल्या एवढ्या वृद्ध वयातही पुत्रमुखावलोकनाचे सौख्य मिळणार हे खास. शेवटी त्या अद्भुत स्वप्नाचे फल प्रत्यक्ष पाहिल्या वाचून हे स्वप्न कोणासही सांगायचे नाही असा त्यांनी निश्चय केला आणि काही दिवस गयेत राहून वैशाख महिन्यात ते कामरूपुरास परत आले. प्रकरण चार, चंद्रादेवीचे विचित्र अनुभव.
माझी आई सरळपणाची मूर्तीच होती. संसारातील साध्या साध्या गोष्टी तिला समजत नसत. तिला पैसेसुद्धा नीट मोजता येत नसत. कोणती गोष्ट दुसऱ्याजवळ बोलावी, कोणती बोलू नये हेही तिला समजत नसे. म्हणून लोक तिला भोळी भाबडी असे म्हणत. श्री रामकृष्ण. जगतपावन महापुरुषांचा जन्म होण्याच्या वेळी त्यांच्या मातापितरांना असाधारण आध्यात्मिक अनुभव प्राप्त होतात व अनेक दिव्य दर्शनही होतात. ही गोष्ट जगातल्या सर्व धर्मग्रंथात सांगितली आहे. भगवान श्री रामचंद्र, श्रीकृष्ण, येशू ख्रिस्त, बुद्ध, शंकराचार्य, चैतन्य महाप्रभू वगैरे ज्या अवतारिक पुरुषांची जग अजून पूजा करते त्यांच्या मात्यापित्यांसंबंधी वरील गोष्ट शास्त्रात सांगितलेली आढळते. उच्च प्रकृती संपन्न अशा मातरापितरापासूनच उदार चारित्र्यवान पुरुष निपजतात असा जर आधुनिक शास्त्रीय सिद्धांत सांगतात तर श्रीकृष्ण, बुद्ध, येशू यांच्यासारख्या महापुरुषांची मातापित्रे विशेष सद्गुण संपन्नच असली पाहिजेत ही गोष्ट खरी मानल्या वाचून गत्यंतरच नाही. ह्या महापुरुषांच्या जन्मग्रहणकाली त्या मातापितरांची मने साधारण मानवापेक्षा कितीतरी उच्च भूमीवर असली पाहिजेत व ती अशी असल्यामुळेच त्यांना त्यावेळी असाधारण दर्शने व अनुभव प्राप्त झाले असले पाहिजेत ही गोष्टसुद्धा मानणे भाग पडते. परंतु पुराणांनी ही गोष्ट सांगितली असली अथवा ही गोष्ट तर्कबुद्धीसही पटत असली तरी संशयी मनामध्ये यासंबंधी पूर्ण विश्वास उत्पन्न होत नाही ही गोष्ट खरी आहे. कारण स्वतःला साक्षात अनुभव येणाऱ्या विषयांवरच ते मन विश्वास ठेवते व म्हणून अपरोक्षानुभूती होण्याचे पूर्वी ईश्वर, आत्मा, मुक्ती, परलोक वगैरे इंद्रियातीत विषयांवर ते कधीही पूर्णपणे विश्वास ठेवीत नाहीत. परंतु असे असले तरी एखादा विषय अलौकिक व असाधारण एवढ्यासाठी तो त्याज्य असे मात्र निरपेक्ष विचारवान पुरुष समजत नाहीत, तर त्या विषयांच्या दोन्ही बाजू पाहून मगच ते खऱ्या खोट्याचा निर्णय करतात. ते काही असो, ज्या महापुरुषाचा जीवनेतिहास लिहिण्यास आम्ही बसलो आहोत त्याच्या जन्माच्या वेळीही त्याच्या मात्यापित्यांना नाना प्रकारची दिव्य दर्शने व अनुभव प्राप्त झाले होते. ही गोष्ट आम्हास अशा लोकांनी सांगितली आहे की त्यांच्यावर विश्वास न ठेवणे अशक्य आहे. म्हणून आम्ही ज्या गोष्टी ऐकल्या आहेत त्या जशाच्या तशा नमूद करणे हे आमचे कर्तव्य होय. क्षुदिराम संबंधीच्या काही गोष्टी मागील भागात सांगितल्या, आता चंद्रादेवी संबंधीच्या गोष्टी येथे सांगू. क्षुदिराम गयेहून परत आल्यानंतर थोड्याच दिवसात त्यांना असे दिसून आले की आपल्या पत्नीच्या स्वभावात एक प्रकारचा अद्भुत फरक झाला आहे व मानवी चंद्रा खरोखरीच एखाद्या देवीसारखी झाली आहे. तिचे हृदय भूतमात्रांच्या प्रेमाने भरून गेले असून तिचे मन या वासनामय संसाराच्या गोंधळातून निघून एका उच्च अवस्थेत सदैव राहत आहे. तिला स्वतःच्या संसारापेक्षा जवळपासच्या गरीब लोकांच्या संसाराची जास्त काळजी वाटावी. गृहकृत्ये करीत असता मध्येच तिने शेजारच्या घरी जावे व त्यांना काय पाहिजे याची चौकशी करून ते आपल्या घरून नेऊन त्यांना द्यावे. घरात सर्वांची जेवणी खाणी झाल्यावर तिसरे प्रहरी स्वतः जेवण्यास बसण्यापूर्वी असेच पुन्हा एकदा सर्वांच्या घरी जाऊन त्यांची जेवणे झाली की नाही हे पाहावे व एखाद्या दिवशी कोणी उपाशी असलेले तिच्या दृष्टीस पडल्यास लगेच त्याला मोठ्या आनंदाने स्वतःच्या घरी नेऊन जेवू घालावे व आपण काहीतरी थोडासा फराळ करून तो दिवस घालवावा. चंद्रादेवींना शेजाऱ्यापाजाऱ्यांची मुले म्हणजे स्वतःच्या मुलांसारखी वाटत. क्षुदिरामांना असे दिसले की आपल्या पत्नीच्या हृदयातला वात्सल्यभाव आता देवदेवतांकडे वळला आहे. श्री रामचंद्र आपले अपत्य आहे असे तिला वाटावे. इतके दिवस या सर्व देवतांच्या पूजेच्या वेळी त्यांचे हृदय एक प्रकारच्या श्रद्धायुक्त भयाने भरलेले असायचे, पण आता या अपत्य प्रेमापुढे ते भय कोठच्या कुठे नाहीसे झाले होते. देवतांविषयी आता त्यांच्या मनात भय नाही, संकोच नाही, त्यांच्यापासून लपवण्यासारखे काही नाही की त्यांना मागण्यासारखे काही नाही. नाही म्हणायला त्यांच्या मनात देवादिकांविषयी प्राणाहून प्रेम, त्यांना सुखी करण्यासाठी प्राणसुद्धा खर्च करण्याची इच्छा व त्यांची संगती सदैव मिळावी अशी अत्यंत उत्कट इच्छा ती मात्र भरलेली होती. अशा प्रकारच्या निसंकोच देवभक्तीने आणि देवावर आपला सर्व भार समर्पण केल्याच्या योगाने उत्पन्न झालेल्या उल्हासाने आपल्या पत्नीचा स्वभाव इतका उदार झाला आहे व त्यामुळेच ती सर्वांवर सारखा विश्वास ठेवते व सर्वांनाच आपले समजते असे क्षुदिरामास समजण्यास वेळ लागला नाही. सरळ स्वभावाची चंद्रादेवी आपल्या पतीपासून कोणतीही गोष्ट अगर विचार कधीही लपवून ठेवत नसे. बरोबरच्या स्त्रियांशी बोलताना सुद्धा तिने आपल्या अगदी मनातील गोष्टीही सांगाव्या, मग पतीची तर गोष्टच नको. क्षुदिराम गयेस असेपर्यंत मागे घरी काय काय गोष्टी घडल्या हे तिने ते परत आल्यावर त्यांना सावकाश वेळ पाहून सांगावे. अशाच रीतीने ती एक दिवस क्षुदिरामास म्हणाली, ऐकले का, गयेला जाणे झाल्यावर एक दिवस रात्री मला एक अद्भुत स्वप्न पडले. असे पाहिले की कोणी एक दिव्य पुरुष माझ्या अंथरुणावर निजला आहे. असले रूप कोणाचेही मी पाहिले नाही. इतक्यात माझी झोपमोड झाली आणि पाहते तो पुरुष अजूनही अंथरुणावरच आहे. हे पाहून मात्र भीती वाटली व कोणी पुरुष संधी साधून घरात शिरला असावा असे वाटून मी लगेच दिवा लावला व पाहते तो कुठे कोण आहे. दार जसेच्या तसे, आडसर जसाच्या तसा. मग त्या रात्री मात्र भयाने आणखी झोप लागली नाही. सकाळ होताच धनी लोहारीण व धर्मदास लहानची बहीण प्रसन्न यांना बोलवले व त्यांना रात्रीची हकीकत सांगून म्हटले, यावर तुमचा काय तर्क चालतो? खरेच का माझ्या घरात कोणी शिरले असेल? पण तसे पाहिले तर माझे कोणाशी भांडणही नव्हते. नाही म्हणायला मधुयुगीशी त्या दिवशी थोडीशी बोलचाल झाली होती खरी. मग काय तो दात ठेवून घरात शिरला म्हणावा की काय? त्या दोघींनी तर हे ऐकून माझी थट्टाच केली व म्हणाल्या, तुला आता म्हातारपणी वेड लागत चालले आहे खास. अगं हे तर स्वप्न आणि त्याने एवढी भ्यालीस, दुसऱ्या कोणी ऐकले तर काय म्हणेल? सारे गाव तुझ्याबद्दल भलते सलते बोलायला लागेल ना. आता एवढा तरी शहाणपणा कर, पुन्हा कोणाजवळ ही गोष्ट बोलू नकोस. त्यांचे म्हणणे ऐकून वाटले की खरेच ते स्वप्नच असेल आणि मग निश्चय केला की आता ही गोष्ट दुसऱ्या कोणास सांगायची नाही.
आणखी एक दिवस धनीबरोबर बोलत असताना आपल्या घरासमोरच्या शिवमंदिरापुढे उभी होते. इतक्यात असे दिसले की महादेवाच्या अंगातून एक दिव्य ज्योती बाहेर पडून तिने सर्व मंदिर भरून टाकले आहे आणि वायूबरोबर तरंगाकार होऊन ती माझ्याकडेच वेगाने येत आहे. आश्चर्याने चकित होऊन मी ती धनीला दाखवते तो ती ज्योत माझ्याजवळ आली आणि माझ्या अंगात शिरली. विस्मयाने आणि भयाने मी एकदम मूर्छित होऊन जमिनीवर पडले. धनीने डोक्यावर पाणी पिणी शिंपून मला सावध केल्यावर झालेली सर्व हकीकत मी तिला सांगितली. तिलाही अत्यंत आश्चर्य वाटून ती म्हणाली, तुला वात झाला आहे. पण त्या दिवसापासून मला आपले असे वाटते की ती ज्योती माझ्या उदरात शिरली आहे व माझ्या उदरात गर्भसंचार झाला आहे. हे सुद्धा मी धनीला आणि प्रसन्नला सांगितले, पण त्यांनी मला वेडी, मूर्ख अशी एक ना दोन शेकडो नावे ठेवली आणि तुला भ्रमच झाला आहे, तुला वायू गुलमच झाला आहे अशा नाना तऱ्हेच्या गोष्टी सांगून ही गोष्ट कुणाजवळही बोलू नको असे सांगितले. त्यांचे राहू द्या, पण आपल्याला काय वाटते? मला रोग झाला आहे की माझ्यावर देवाची कृपा झाली आहे? पण मला आपले अजून वाटते की माझ्या उदरात गर्भसंचार झाला आहे. क्षुदिरामाने सर्व हकीकत ऐकली व त्यांना आपले स्वतःचे स्वप्न आठवले. मग आपल्या पत्नीची नाना तऱ्हेने समजूत घालून ते म्हणाले, हा रोग नाही, तुझ्यावर देवाची कृपा झाली आहे. मात्र यापुढे जर तू असे काही पाहिलेस तर माझ्याशिवाय दुसऱ्या कोणापाशी बोलू नकोस. श्री रघुवीर कृपा करून जे काही दाखवील ते आपल्या कल्याणाचे आहे असे समज. गयेत असता मलाही देवाने दाखवले आहे की आपल्याला लवकरच पुत्रमुख दिसणार आहे. या आश्वासनाने चंद्रादेवी निश्चिंत झाल्या. त्या गोष्टीला तीन चार महिने झाले आणि सर्वांना दिसून आले की क्षुदिरामांची पत्नी पंचेचाळीसाव्या वर्षी खरोखरच पुन्हा गर्भवती झाली आहे. गर्भवती स्त्रियांचे रूपलावण्य अधिकच वाढत असते. चंद्रादेवींचेही तसेच झाले. धनी वगैरे त्यांच्या शेजारणी सांगत की त्यावेळी चंद्रादेवींच्या अंगावर असामान्य तेज चढले होते व कोणी कोणी बाया तर असे म्हणू लागल्या की म्हातारपणी गर्भवती होऊन हिच्या अंगी एवढे तेज, हे काही ठीक चिन्ह दिसत नाही. प्रसूत होऊन ही म्हातारी मरण पावणार असे वाटते. आज इथेच थांबवू. हरिओम तत्सत.